छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी हक्काच आरक्षण आमच्या हक्काच आई गुणाच्या बाप्पा तुम्ही बडो तुम्हाला बाबा आरक्षण आमच्या हक्काच आई गुणाच्या बापाच छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय नरंगे पाडी तुम आगे बढ़ो हम तुम्हारे

आम्ही तालुक्यांमधील सकल मराठा समाज बांधव मराठा आरक्षणाच्या मागणीचे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आपण पाहत आहोत गेली सहा दिवस झालं मनोज झरांगी पाटील आंतरवाली सराठी येते उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांची तब्येती जी आहे तब्येत जी आहे ते अत्यंत खालावत आहे तरी सुद्धा हे सरकार गांभीर्यानं त्यांची ही जी आमची मागणी आहे त्याची दखल घेत नाही त्याच पद्धतीनं आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये सुद्धा धमदरी या ठिकाणी संतोष कदम नावाचे आमचे एक मराठा बांधव अमरण उपोषणासाठी गेली तीन ते चार दिवस झालं बसलेले आहेत त्या ठिकाणीसुद्धा अर्धापूर तालुक्यातील प्रशासनाकडून आजपर्यंत कोणीही अधिकारी गेलेला नाही आज आम्ही बोलल्यानंतर तहसीलदार साहेब आज जातो असं आम्हाला आज या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे पण आजपर्यंत कोणीही दिलेलं नाही मला आपल्या या माध्यमातून सरकारला हेच सांगायचं आहे की वाशी या ठिकाणी वाशी मुंबई येथे आपण जे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे आश्वासन मराठा समाजाला दिलं होतं ते आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं हो। तसंच आमच्या ज्या काही पाच सहा बाकीच्या मागण्या आहेत मराठा आणि कुणबी हा एकच आहे तसेच शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी याच पद्धतीनं मराठा समाजाला जे कुणबी नोंदी आढळत आहेत त्या नोंदी आढळून सुद्धा काही ठिकाणी प्रशासनान प्रशासनाच्या स्तरावर जाणून काही ठिकाणी अडचणी येत आहेत त्यासुद्धा अडचणी दूर होण्यासाठी प्रशास राज्य सरकारनं प्रशासनाला काही मार्गदर्शक सूचना कराव्यात आणि येत्या काळामध्ये एक ते दोन दिवसामध्ये मराठा समाजाची जर या राज्य सरकारने आणि प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर येत्या दोन दिवसामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये मराठा समाजाकडून अतिशय तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल असं या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे एक मराठा आरक्षण आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच नाही देत नाही पाटील तुम आगे बढ साध सरांगे पाटील तुम आगे बढ साध छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मराठा मराठा